दादा तुला पेढा. लय नटखट बाचा आहे आमचा. होय. नादच नाही त्याचा. लाईट असली राखी आणली आमच्या दादाला. त्या त्या दादा येईल का पण? पलटी कर हात. असं पलटी कर की हात. नाही का?
छान आहे का?
दादाला पेढा चारला ना? साखर आणि पेढा चारला नाही.
पैसे टाक का? पैसे टाक की आता आता.
चारू साखर. हा.
पेढा खाल्ला की अजून साखर नको. पैसे टाक की.
होय, कट करा. यश इकडे बघ. आमच्या सगळ्या वहिनी ओवाळतात पोरांना त्यांना पहिल्याच पासून. मला पण ओवाळायचे आणखीन. आमचा भाऊ बसला इथं, मोठा भाऊ आहे हा. एका भावाला सकाळी ओवाळलंय, त्याला जरा घाई होती, त्याला जायचं होतं सासरवाडीला वहिनीला घेऊन. दादा अहो काय याचा वाढदिवस होता रात्री, आहे का नाही? थोडासा अर्धा बरं साखर चालू का थोडीशी?
नाही का?
साखर चारा त्यांना.
हा.
त्यांना लय दुधाचं हे होतं.
खायचं ना करून.
आई बाई.
नीट खा, नीट खा.
अयो, काय रे येडा बघितलं ना.
वेड्या भावाची येडी ही माया.
आता हे कर, हे कर ना.
राखी कोणी बांधल्या त्या?
मग काय कोणत्या?
दिदूनी सगळ्या गोळा करून बांधल्यात राख्या त्यांना.
होय. त्यात चांगली आहे ती. नाही
हो काय दुसऱ्या वहिनी, ह्या वहिनी पण बांधतात.
की
चार भाऊ राख्या बांधतात त्यांना.
नाही नाही नाही.
होय. थांबव यश. कोणाचं कसलं काय लावलेलं बाहेर?
गाणं का?
कधी बांधतो लाल?
ना तिने बांधले राखी मला.
ठीक, गणपती बांध.
तिने बांधली.
हो, दे तसं नको करू. पडलं तीस नको बाय, तसं नको करू.
जाऊ का साईडला लगेच जाऊ का?
बाई बाई बाई.
अरे माय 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 माय. ए यार, गप बस की.
आपण दुकानावर असतो असल्या.
थांब की 2 मिनिटं.
आता बघ किती आलत्या दोन तीन वेळेस.
2 मिनिटं थांब की.
मग आता काय दुकानात यायचं का बांधायला?
आका आहे ना घरी?
गेली ना.
आहेत की.
आहे होय.
तुम्ही उठलं की जात असताना दुकानात.
हा.
आणि मग
ती उठून तुम्ही दुकान.
आमच्या यशला पण अशी राखी आणली. होय यश, आमचा यश लहान आहे ना, शेंडफळे सगळ्यात लहान आणि लाडाचा.
अयो, लाईट बी आहे काय? लागा लागा लागा.
आणि ते तुझं बोट दिसतंय मध्ये.
कशी आहे राखी? होय यश, आवडली का? हा, जरा थांबव का ते?
काय?
घड्याळ कोणाची आहे?
यशची.
होय.
अय्यो, कोण आहे रे? कुठे आहे?
बोला, बोल की.
अरे बोल की तू.
बोल की, मामाचा फोन आला.
हॅलो.
कुठे आहे तू? घरात.
कट केला पाहिजे.
टोम्या.
टॉमिया.
साईडला.
फोटो काढ यश आता उभा. आंबाच आहे सगळ्यात छोटा शेंडफळ सगळ्यात. त्याला एकदम नाजूक लावायचं. दादा, राखी बांधायची. ओ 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 ओ, दिली बांधली.
तू गेली बाजार नव्हती गेली. काल बांधली का?
अच्छा, बस झालं.
काय?
इकडे बघ काजल.
अगं, कुणाचं आहे ते काय? कुणाचं आहे?
व्हिडिओ काढते.
मी बांधली.
कुणा? होय.